तर आपलं Crazy Meguवर स्वागत आहे. सध्या आपण पाटील भाऊ एक आपले प्रेमासाठी मला व्याख्या सांगत होते. आता ती व्याख्या तुम्ही एक ऐकून घ्या एकदा. पाटील भाऊ, होऊन जाऊ दे. जसे की
हां. तर अ, प्रेम काय असतं आणि प्रेम आपलं प्रेम आपल्याला सोडून गेलं किंवा ते आपल्या आयुष्यात जरी नसेल, तर अ, एक मुलगा ते प्रेम कसं व्यक्त करू शकतो, त्याच्याबद्दल चार ओळी आहेत.
बर.
प्रेमाच्या मंदिरात वाट तुझी कायम पाहील.
ओहो.
प्रेमाच्या मंदिरात वाट तुझी कायम पाहील. परत यायचं की नाही ते तू ठरव, पण तुझ्या प्रेमासाठी मी महादेवाला रोज एक फूल नक्की वाहील. एक एक दिवस तुझी वाट पाहण्यात माझं आयुष्य संपवून जाईल. एक एक दिवस तुझी वाट पाहण्यात माझं आयुष्य संपून जाईल. या जन्मात कदाचित तुझं माझं प्रेम अपूर्णच राहील. अपूर्ण राहिलेलं प्रेम पूर्ण करायला मी पुन्हा जन्म घेईल. अपूर्ण राहिलेलं प्रेम पूर्ण करायला मी पुन्हा जन्म घेईल. पण जन्माला येताना मात्र देवाकडून माझ्या नशिबात तुलाच लिहून घेऊन येईल. काळजी करू नकोस, काळजी करू नकोस, तुझ्या आठवणींसोबत मला जगता येईल. काळजी करू नकोस, तुझ्या आठवणींसोबत मला जगता येईल. पण पुन्हा तुला सांगतो, शेवटपर्यंत प्रेम माझं मात्र तुझ्यावरच राहील. शेवटपर्यंत प्रेम माझं मात्र तुझ्यावरच राहील.
भाऊ, तुमचं खरंच शेवटपर्यंतच प्रेम राहील. बस भाऊ, आपल्याला फक्त हेच पाहिजे होतं भाऊ.